बघा, लोकांना सांगती का उपास हाय, असा हाय, तसा हाय. आणि बघा
भूक लागते हो म्हणजे सकून सकून लक्ष खराब नका करू.
आता आम्ही दोन दिवस झाले फिरायला चाललो ना, त्याच्यामुळं आहे ना तिकडून आल्या आल्याच भूक लागते आम्हाला.
अरे भूक लागून राहिली, काय सांगू तुम्हाला.
तिकडून आल्या आल्या बघा गरम गरम ताकातलं बेसन केलं,
मस्त आणि मस्त पोळी केली मी आपा. हे माय हे माय जैली माय पोळी, हे बा जैली.
गरम गरम पोळी केली. हा हाय गरम गरम लागे मस्त, तूप टाकून गरम करते मस्त.
आणि जेवतो मस्त मस्त मस्त.
हा बघा कशी कशी जेवते बघा.
या जेवण कराले मस्त. ताकात
लोकांना म्हणते नाही लाईव्हवर सांगते.
आलू वांग्याची भाजी पण आहे.
हा, आलू वांग्याची भाजी. बघा मी पण जेवत आहे, माझं संपलं आता.
आणि हे मला आवडते बेसन, म्हणून मी बेसन आणि पोळी जेवत आहे. मस्त लागते.
सकाळ मित्रांनो, तर या जेवायला सकाळी सकाळी बघा माझं जेवण चालू आहे. आम्ही फिरायला जात असतो ना, तर त्याच्यामुळं आहे ना जेवण नाश्ता बिष्टा नाही, जेवणच म्हणतात ना.
नाश्ता चालू आहे हो.
हे काय एक पोळ एक पोळी चपाती थोडी खाल्ली काही, तीन तीन चार चार पोळ्या खातो आणि त्याला का काय हे म्हणतात काय, त्याला जेवणच म्हणतात. हे बघा,
मी तर दोन पोळ्या खातो, दोन. हे बघा, हे एक पोळी आहे, एक पोळी ताटात आहे, दोन पोळ्या गरम गरम ताकातलं बेसन आहे हे का, आणि आलू वांग्याची भाजी पण आहे.
आणि गरम गरम ताकातलं बेसन केलेलं आहे आणि आलू वांग्याची भाजी आहे. आणि त्याच्यामुळं कसं मला पण भूक लागली होती, म्हणून मी म्हटलं द्या रे बाबा लवकर लवकर द्या मला जेवण.
या सगळ्यांनी मस्त मस्त गरम गरम जेवाले.
आम्ही सकाळी सकाळी बघा किती वाजले माहिती आहे का, आठ आठ पण नाही वाजले अजून, साडेसातच वाजले. साडेसात वाजताच आम्ही जेवण करतो. आज आज लय भूक लागली होती, आज लय लांब गेलतो आम्ही फिरायला.
हम्म
हम्म आज तीन किलोमीटर गेलतो, तीन किलोमीटर गेलो, तीन किलोमीटर आलो, सहा किलोमीटर आलो.
म्हणून भूक लागली. आणि कायचं वजन कमी होते हो माय,
नाही नाही होते होते असं थोडी असते काही,
कायचं वजन कमी होते, म्हणजे तर भूकच लागते लय. तेल घेतली हो बेटा कॅनीतलं तेल,
तसं नसते ते. कसं असते जेवण म्हणजे काय, आपण काय हे थोडी खातो काही,
मग काय असते.
त्याच्यात थोडंसं हे करावं लागते. काही काही काय खायचं काय नाही खायचं.
दूध पण आहे तापवलेलं आमच्या घरी,
हे दूध हे लेकरांसाठी आणलेलं आहे, एक लिटर दूध असते कोरं म्हशीच्या खालचं. सकाळीच जातो आम्ही.
आता तापून ठेवलं.
तर या मित्रांनो, सकाळ सकाळ जेवलेलं बरं असतं तब्येतीसाठी.
हम्म
कशाने आमची तब्येत कमी होणार.
खाणं सुरूच आहे.
हा
काय नाही तब्येत कमी होणार, पण पोटात कुरकुरच आवाज देते ना नुसतं.
हा तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ.